हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
आपुली आपण करा सोडवून. आपण ह्याच्याकरता आलेलोच आहे. ज्ञानोबरांचे आई वडील कुठे होते, ज्ञानोबरांच्या आजोबांनी काय केलं, ह्याच्याकरता थोडंच आपण आळंदीला आलेलो आहे. ज्ञानेश्वरीत काय आहेत हा आमचा भाग महत्वाचा आहे. गाथ्यामध्ये काय दिलेले तिथं आम्ही माथा लावतो. परंपरा शोधत जाण्यामध्ये काही विशेष रस असतो अशातला काही भाग नाही. आणि भूतकाळ शोधला जात नाही, तर्क केला जातो. भूतकाळामध्ये तुम्हाला काही दिव्य दृष्टी नाही की तुम्हाला ते चरित्र पिक्चर प्रमाणे तुमच्या डोळ्यापुढे येईल. ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. म्हणून कालपर्यंत आपला विषय असा होता की असोचा अनन्वशोचस्त्वं च प्रज्ञावादान भाससे. अर्जुना, शोक करू नये अशा गोष्टीचा तू शोक करतोस. असोचान अन्वशोचस्त्वं च प्रज्ञावादान भाससे, असे खूप जबरदस्त तिरकेपण आहेत. भगवान म्हणतायत तू जर पंडित असतास ना मला काही वाटलं नसतं, तू मूर्ख आहेस आणि तुझ्या तोंडामध्ये पंडिताच्या गोष्टी येतात. प्रज्ञावादान भाससे, प्रज्ञावादान म्हणजे बुद्धिमान माणसाच्या गोष्टी तुझ्या तोंडातून येतात. म्हणजे आता हे आपल्याला व्यवहारात अनुभव असतो, माणूस मूर्ख असतो पण दोन चार ओव्या पाठ केलेला असतो. काही बोलायला गेले की ओवी पुढं करतो, काही बोलायला गेले. एका वारकरी तर मी ज्ञानेश्वरीचा अभ्यास करत होतो, पाठ करत होतो, मला म्हणे ज्ञानेश्वरी पाठ करून काय होणार आहे? मी म्हणलं काय झालं? तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे ते भजन प्रमाण काय थोरपण, आमची विद्वत जाळून टाकली तिने एका अभंगामध्येच. काय थोरपण जाळावे, याच्याकरता अभंग आहेत का? परमार्थ न करणाऱ्या माणसाचं मोठेपण अयोग्य आहेत असं तुकोबारायला सुचवायचे. शब्द नीट आहे का? परमार्थ सोडून ज्यांचं मोठेपण मोठं आहेत, परमार्थाच्या अतिरिक्त जे स्वतःला मोठे समजतात त्यांच्याकरता प्रमाणे वारकऱ्यांनी वारकऱ्याला जाळायचं का त्यांनी? काय थोरपण जाळावे ते काही भूषण आहे का? बरं एवढंच पाठ आहे, त्याला विचारला आपण कुठल्या अभंगातून सुरुवात होतो ते माहित नाही, याची सुरुवात काय माहित नाही, पण तुकोबारायचं आहे. हे चुकीचं आहे. यालाच म्हणतात प्रज्ञावादान भाससे. ऋषी मुनींनी काही तत्व शोधून काढलेले आहेत, वेदांत शास्त्राने काही प्रक्रिया शोधून काढलेल्या आहेत, त्या छापील पुस्तकामध्ये उपलब्ध होतात. छापलेल्या अवस्थेत असल्यामुळे ते पाठ करायला सोप्या जातात आणि पाठ केल्यामुळे त्या तोंडात येतात पण हृदयात बसत नाही.
त्याला म्हणतात प्रज्ञावाद. कुठलाही मनुष्य शिकायला गेला तरी त्याला अभ्यास करायला मिळतोच ना. प्रज्ञावाद, भासच आहे, बोलतोस मी विद्वान आहे म्हणून, पण बुद्धिमान नाहीस. ज्ञानोबारायांची इतकी सुंदर ओवी ही, तू जाणता तरी म्हणविसी. अभंग नीट समजून घ्या, ओव्या नीट समजून घ्या बरं का. ही जी ही शैली तुकोबारायांनी वापरलेली. तुम्ही सनकादिक संत, तुम्ही कृपावंत नाहीयेत असं म्हणायचंय तुकोबारायला. म्हणविता, तुम्ही म्हणविता कृपावंत, तुम्ही म्हणताय कृपावंत आहात म्हणून. शब्दांचा प्रयोग नीट लक्षात, म्हणविता कृपावंत. तुकोबाराय म्हणतात मी म्हणत नाही कृपावंत, म्हणविता. आणि हाच प्रयोग ज्ञानोबारायांचा. बाजूला सारखा जरा विक्षेप करू नका तुम्ही, जरा साईडला या. खूप सुंदर शब्दांचा प्रयोग, म्हणविता कृपावंत. सनकादिक लोकांनी कोणावर उपकार केलेले नाहीत आजपर्यंत. तळागाळामध्ये येऊन होरपळून तुकोबारायांनी जगाचा उद्धार केलाय, ते कृपावंत आहेत. ज्ञानोबाराय कृपावंत आहेत. सगळा मारा सहन करून, शब्दाचा मारा सहन करून समाजाला उपदेश दिलेला आहे, ज्ञान दिलेलं आहे, ते कृपावंत आहेत. सनकादिक लोकांनी काय केलेलं आहे? शापच दिलेला आहे. देवालाही त्रास, ज्याला दिला त्याला त्रास, आणि शेवटी काय? कृपावंत म्हणविता. तोच प्रयोग आहे इथे. तू जाणता तरी म्हणविसी, मी नाही म्हणत तू जाणताय म्हणून, तू स्वतःला जाणता म्हणून घेतोस. परी नेणिवे ते न सांडेसी. ज्या गोष्टी नेणीव आहेत, अज्ञानी आहेत, अज्ञानी पण सोडत नाहीस आणि जाणता म्हणून घेतो, या दोन एकमेकाच्या विरोधातल्या गोष्टी तुझ्यामध्ये एकत्रित दिसतात. म्हणजे तू खानदानी मूर्ख आहेस, पण विचार शिका सागर शिकल्यामुळे जरा ब्रह्मसत्यम जगत मिथ्या बोलतो. नेणिवे ते न सांडिसी. उपनिषद पाठ केलेले आहेत, अभंग पाठ केलेले आहेत, सगळ्या गोष्टी बोलतो चांगला, पण नेणिवे ते न सांडिसी, अज्ञान सोडत नाहीस. आणि मला असं वाटतं तुला शिकवावं, शिकवू म्हणून तरी सांगसे बहुसाल नीती. माझी इच्छा झाली तुला थोडं दोन शब्द शिकवावेत म्हणून मी सुरुवातीला बोललो, अनार्यजुष्टम करे वगैरे वगैरे बोललो तुला मी, पण शिकवू म्हणून तरी सांगसी बहुसाल नीती, तू मला सांगतो. कथम भीष्मो अहम संख्ये द्रोणंचे मधुसूदन. शब्दाचा प्रयोग खूप सुंदर आहे. अशा तिरकस पद्धतीनं सुरुवात आहे. ज्ञानोबाराय सुद्धा तितक्याच तिरकस पद्धतीनं ओव्या लिहितात.
आणि मग एक शब्द इतका गोड आहे ज्ञानेश्वरीमध्ये, गोवी भगवंत म्हणतात, एथ एक समर्थ आथी. आथी म्हणजे आहे. या जगामध्ये देव नावाचा एक पदार्थ आहे असं देवच म्हणतो, ही सौंदर्य आहे. भगवंत म्हणतात एथ एक समर्थ आथी, जो विश्वरूप आहे ज्याचं, तो परमात्मा अर्जुनाला म्हणतो आम्ही असं ऐकलंय. हे कृष्णाने म्हणावं, एथ एक समर्थ आथी तयापासून भूते होती. एकमेवा द्वितीय ब्रह्म या जगामध्ये आहे, त्याच्यापासून सगळं चराचर उत्पन्न होतं असं आम्ही ऐकलंय. हे वायाची काय बोलती जगा माझी? एक तर तू खरा बोलत असशील, कारण की तू मारणार आहेस, आणि मारणारा जो कोणी एक आहे, निर्माण करणारा जो कोणी एक आहे, तो या जगात आहे असं आम्ही ऐकते, ते एक असत्य असेल किंवा तुझं बोलणं असत्य असेल. दोन असत्य ते एकत्रित होऊ शकत नाहीत. म्हणून सत्य काय ते शोध. आणि अर्जुना, हा तुझा मूर्खपणा आहे, आत्मा मरत नाहीये. म्हणून काल मी सूत्र सांगून गेलो तुम्हाला की चित्त जे आहे ना, ते आपल्या पुण्याचं आणि पापाचं चित्र चित्तामध्ये कायमस्वरूपी स्थिर होतं, आणि त्या चित्राला ओळखणारा चित्रगुप्त असतो. गुप्त असणारं चित्र जो ओळखतो तो चित्रगुप्त, आणि आपल्या चित्तामध्ये असतं ते. किती खोटं बोला, तुमचं धैर्य असेल खोटं बोलण्याचं, तुमची ताकद असेल खोटं बोलण्याची, हा तुमचा प्रश्न झाला. पण तुमचं मन, तुमचं चित्त तुम्हाला आतून मात्र खुणवत असतं. जरी लोकाला मूर्ख बनवत असलं तरी तो आतून किती मूर्ख आहे हे आम्हाला माहिती. आत्मा धिक्कारतो त्या गोष्टीला. तो जो धिक्कारतो ना तोच आत्मा आहे. तेच सत्य आहे जीवनातलं, तेच सगळ्या जगातलं मोठं सत्य. आणि मग त्या आत्म्याविषयी श्लोक सुरुवात केले भगवंताने. आपल्या आळंदीमध्ये त्याचं काही फार विश्लेषण पाहिजे तर अशातला काही भाग नाही. आत्मा म्हणजे काय आहेत? न मरणारी वस्तू आहेत. आत्म्याचा जर मृत्यू मानला ना तर कर्म प्रपंच सगळा नष्ट होतो. आत्मा नष्ट होणारा जरी मांडला तर केलेल्या कर्माचं फलभागी कोण होणार? महिम्नामध्ये खूप सुंदर सांगितलं, क्वकर्म प्रध्वंसम फलती पुरुषाराधनमृते. आज कर्म केलं आपण आणि ते कर्म उद्ध्वस्त झालं, कालांतराने ते फळ देतं, हे कसं शक्य आहे? ते आत्माच राहत नाही तिथे, तर तो फळ देणारा कोण आहे, भोगणारा कोण आहे? आत्म्याचं विश्लेषण सुरू केलं. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये दोन गोष्टीचा संगम आहे. एक आहे कर्मप्रधान, आणि एक दुसरं ज्ञानप्रधान. आत्मा जाणणारे ज्ञानी माणसं कर्माला किंमत देत नाहीत. आणि एक वर्ग असा या जगामध्ये जो कर्माला प्रधान मानतो. वेदाधारे बोलती केवळ कर्म प्रतिष्ठते. खूप सुंदर सांगितले ज्ञानोबारायांनी. दोन, आणि खूप सामान्य भाषेत तुम्हाला सांगतो, कर्मच जीवन आहे असा मानणारा एक वर्ग आहे. एथ ईश्वरा वाचोनी काही अनेक सर्वथा लानी नाही. लानी म्हणजे आश्रय. या जगात ईश्वराशिवाय अधिष्ठान नाही असा म्हणणारा ज्ञानी वर्ग आहे. आणि कर्माशिवाय या जगाला आधार नाही असा म्हणणारा एक वर्ग आहे. या दुसऱ्या अध्यायामध्ये दोन गोष्टी आहेत आणि एकत्रित सांगितल्या ज्ञान कृष्णाने, एकत्रित सांगितल्या. कधी कधी काय होतं, मुलगा जर चौथीचा असला आणि जर एम एच्या गोष्टी सांगितल्या ना, तो कन्फ्युज होतो त्याचं, हे खरं का ते खरं. मग तो म्हणतो हे खरं का ते खरं. खरं एकच असतं, दोन नसतंच. समजण्याकरता दृष्टांत दिलेला आहे. समजण्याची शैली बदललेली आहे, समजण्या समजण्याचा प्रभाव बदललेला आहे. आणि जेव्हा दोन्ही गोष्टी सांगितल्या जातात, कर्मप्रधान जीवन असलं पाहिजे आणि ईश्वर प्रधान जीवन असलं पाहिजे. कर्मप्रधान जीवन असणारी लोक कर्माला फार चांगलं मानत नाहीत. ज्ञानी लोक का मानत नाहीत? कर्मप्रधान लोक इंद्रियाला प्राधान्य देतात. मानसशास्त्राचा सर्वात मोठा सिद्धांत ज्ञानोबा या ठिकाणी मानतात, माणसं बिघडतात का? एथ नेनावया हेच कारण सकारात्मक आहेत, जे इंद्रिया अधीन. पण माणसं ज्ञानी आहेत शब्दाच्या बाबतीमध्ये, पण इंद्रियाच्या अधीन आहेत. अतिशय सुंदर शब्द आहे. एथ नेनावया हेच कारण जे इंद्रिया अधीन, पण इंद्रियाच्या आहारी गेल्यामुळं. इंद्रिया अधीनपण म्हणजे काय? डोळ्यांनी सांगितलं पिक्चर पाहायचा आहे, कीर्तन सोडून देतो. कानाने शब्द ऐकायचा ठरवला, सोडून देतो, सगळं सोडून देतो. एक एक इंद्रियाच्या आहारी जातो. या दोन गोष्टीला आपल्या वारकरी संप्रदायात जे रूपक मिळालेले आहेत त्याचंच नाव आहे आंधळा आणि पांगळा. डोळ्यांनी दिसत नाही त्याला, किंवा मन जे असतं मनाच्या मागे जातो. पांगुळ झालो देवा नाही हात ना पाहिजे, मनाचा. आणि मनाच्या मागे धावताना काही सामान्य विषय काय? खेटीता कुंप काटी खुंट दरडी, कशातून माणूस ओरड ओरखडत जातो महाराज, ओढला जातो, असा घामाघाम होतो, दुखी होतो, तणावग्रस्त होतो. जगाला वाईट म्हणत नाही तो, लोक वाईट आहे असं सांगतो. इंद्रिया अधीन पण आणि कर्माचं फळ भोगावंच लागतं. चांगलं कर्म असेल अथवा वाईट कर्म असेल, भोगावंच लागतं. आणि ईश्वराला प्रधान मानणारे जे संत मंडळी आहेत, ज्ञानी मंडळी आहेत, ते कर्माकडे दुर्लक्ष करतात. हा दोन्ही सिद्धांत एकाच अध्यायामध्ये आलेला आहे. कर्माकडे दुर्लक्ष करतात, ईश्वराला प्राधान्य देतात जीवनामध्ये. जरा थोडं अनुकूल वाटलं अर्जुनाला. बरेचसे श्रोते असे असतात, ऐकणं सोडून देतात आणि वक्त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात. ही श्रोत्यांची पहिली अवस्था असते. नेमकं चुकतो कुठे? आणि अर्जुन जो आहे ना, अजून असा पक्का झालेला नाही, तो श्रोता आहे, तो देवावरच कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतोय दुसऱ्या अध्यायामध्ये. देवच म्हणला कर्मापेक्षा ईश्वर श्रेष्ठ आहे. इंद्रिया अधीन न होता, कर्म न करता ईश्वराला मानावं, ईश्वराला श्रेष्ठ मानावं, ज्ञान प्राप्त करावं. आणि त्याचं वर्णन करत असताना अर्जुनाने फसवलेलं आहे. देवा, ईश्वराला मानणारी लोक कसे असतात? अर्थ लक्षात आलं? ईश्वराला मानणारी लोक कसे असतात? त्याला वेगळा शब्द वापरलाय, स्थितप्रज्ञ. वेगळा शब्द येतो. देवाला मानणारी कसे असतात? स्थितधिक किम प्रभास येतं, किमासीत किम व्रजेत. त्याचं चाललं बोलणं कसं असतं? देवाच्या लक्षातच नाही आलं गेला काय म्हणायचंय. अहो, संताविषयी जर मौलीला विचारलं आणि देवाला विचारलं, हृदय भरून येतं. अर्थ कळाला तुम्हाला? दोन लग्न झालेल्या जर बायका एकत्रित आल्या, कदाचित नवऱ्याबद्दल चांगलं बोलणार नाही, पण नवऱ्याबद्दलच बोलतील. याचं नाव आहे प्रेम. चांगलं न बोलणं हे सुद्धा प्रेमाचं लक्षण आहे. हे आपल्या डोक्यातच बसत नाही. आणि ही दुसऱ्या अध्यायातला जो मानसिक सिद्धांत आहे तो हा सगळ्यात मोठा हा सिद्धांत आहे. शत्रू मानू नका कोणाला किंवा मित्र मानू नका कोणाला, या मागचा उद्देश हा आहे. एखाद्याला जर तुम्ही शत्रू मानलं तरी तो हृदयातच बसतो. शत्रूला सुद्धा हृदयात जर जागा मिळाली तो शत्रू राहत नाही. आणि मित्र आहे त्यालाही हृदयात जागा आहे. काय फरक आहे शत्रू मित्रामध्ये? मित्र जवळ येऊन वेळ खातो, शत्रू जवळ नसून तुमचं आयुष्य खातो.
सारखं तुमच्या डोक्यात बसलं. कंसाचं काय उदाहरण दिलेलं आहे, मानसशास्त्र काय सांगतो तुम्हाला? पण परमार्थामधला जो एकांत आहे त्या एकांताच्या मागची मानसिकता आहे, शत्रूही नको आणि मित्रही नको, वेळ जायला नको, हृदयात कुणाला स्थान न देणं याचा अर्थ आहे वैराग्य. वैराग्य म्हणजे काही गोष्टी सोडणं म्हणजे वैराग्य नाहीत. काय सोडणार तुम्ही? हृदयात आहे ना तुमच्या. एकादशीच्या दिवशी उपाशी राहिले, संध्याकाळी जर झोपेत जेवायचं स्वप्न पडलं तर झाले का एकादशी? जिलेबी दिसली, लाडू दिसला, एकादशी दिसलं काय तुम्हाला? नाही दिसू द्या हो, पण एकादशी आहे. एकादशीचं स्मरण करावं लागतं आणि मन आपोआप अन्नाकडे जातं. हे वैराग्य नाहीये, याला वैराग्य म्हणत नाहीये. दुःखेषु अनुद्विग्न मना. दुःख येतं जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख येतो. अनुद्विग्न मना, उद्विग्न होत नाही, त्याचं काम ते करतं, येऊन जात. सुखेशु विगत स्पृहा. आणि शब्दांचा प्रयोग नीट ऐका, वीत राग भय क्रोधा. आसक्ती ज्याची गेलेली म्हणजे मित्रावरचं प्रेम ज्याचं गेलेलं आहे आणि शत्रूचं भय ज्याचं गेलेलं आहे तो वैराग्यवान. इतके छोटे छोटे शब्द आहेत ते. वीत राग भय क्रोधा स्थितधीर मुनी उच्यते. त्या माणसाला मुनी म्हणा. रागवतच नाही, राग येत नाही असं नाही महाराज. तुकोबाराय सगळ्यात जास्त रागीट होते, ज्ञानोबाराय सगळ्यात जास्त रागीट होते म्हणून कॉम्प्रोमाइज केलं नाही. नाही कळतं तुम्हाला? सगळे पैसे गेले तुकोबारायांचे, सगळे लोक बोलायला लागले. निर्लज्ज असताना तर पुन्हा संसार सुरू केला असता. सलज्ज होते तुकोबाराय. हे मूर्ख माणसं आहेत, हेच माणसं माझी सेवा करत होते पैसे असताना, हेच माणसं माझ्या पुढं पुढं करत होते, हीच पत्नी माझ्यावर प्रेम करत होती. नसेल पैसा, मी काही जुगारीमध्ये घालवलेला नाही, नसेल पैसा मी काही दारूमध्ये घालवले नाहीत, लोकोपकाराकरता घालवलेले आहेत. दुष्काळामध्ये माणसं उपाशी होते, त्यांना मी दान केलेला आहे पैसा, आणि त्या दानाची यांनी अवहेलना करावी हे नकोच. हा राग आहे, हा स्वाभिमान आहे. अशा माणसाचा संपर्क नको, अशा माणसाच्या सानिध्यात राहायला नको. हे जीवन आहे. एकदा माणसं कळाले पुन्हा त्या माणसात जात नाही माणूस, सोडून दिलं त्याने. आपलं काय होतं, सकाळी बायको बरोबर भांडण होतं, नाश्ता बरोबर नाही, दुपारी फोन करून होतो तुझं मूड ठीक आहे का नाही, आणि संध्याकाळी थोडं तळलेला पदार्थ केलं की तो दुसरा सांगतो आमच्या बायकोसारखे रोज हेच.
मनात राग आहे, सोडण्याची ताकद नाही. वीत राग नाही आहे, भयक्रोध नाही आहे, गेलेला काहीच नाही त्याच्यामध्ये. आणि संसार सुद्धा असा सुंदर आहे महाराज, तुम्हाला काय सांगायचे. बरेच ब्रह्मचारी मुलं आहेत, त्यांच्या लक्षात येत नाहीत ह्या गोष्टी. संसार आहेत ना, सगळ्यांचा सारखाच असतो. लग्न झालेली माणसं जर एकत्रित आली ना, ती एकमेकाचं सुखदुःख सांगतात. आणि ब्रह्मचारी पोरगा असेल ना, तर तो विचारतो काय चाललंय तुमचं, कळत नाही तुला, गबस, महाअज्ञानी. याला अजून दुःखाचा बोध. ग्रामीण भागामध्ये थोडं जुन्या काळाचा दृष्टांत आहे. जुन्या काळातल्या पुरुषांना फार स्वातंत्र्य होतं, कधी इच्छा झाली तर ते बायकोला मारू शकत होते. सुशिक्षित पद्धतीमध्ये असं होत नाही कधी. पुण्यामध्ये तुम्ही अनुभव घेऊन पहा, होत नाही कधी. मी मुंबईला जात असताना दिवसभर माणूस माझ्या बरोबर असतो, संध्याकाळी तो कीर्तन प्रवचनाला येत नाही. त्याला मी विचारलं, अरे कीर्तनाचा टाइम झाल्यावर तू निघून जातोस. नाही, तिने सांगितलंय काय, सातच्या आत घरात.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.